ऊस दराबाबत कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी बोलावलेली बैठक निष्फळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाब शेट्टी ऊसाच्या दराबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात झालेली बैठक निष्फळ ठरली आहे बैठकीत अपेक्षित निकाल न लागल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी नाराजी व्यक्त केली ऊसाच्या दरावर कोणताही ठोस निर्णय झाला नाही बैठकीतील चर्चेवर आम्ही समाधानी नसल्याचे राजू शेट्टी म्हणाले शेतकऱ्यांच्या हिताकडे दुर्लक्ष होत आहे त्यामुळे आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबत जाब विचारणार आहोत असे राजू शेट्टी यांनी सांगितले गेल्या वर्षी तुटलेल्या उसाचा एम प्रमाण हिशेब व्हायला पाहिजे होता तो झाल्याने आमच्यावर कायदेशीरित्या साखर कारखान्याने संघटितरित्या अन्याय केलेला आहे त्याचबरोबर या वर्षी तुटणाऱ्या उसाच्या बाबतीत तोटी वाटून परमचाट वाढवून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि काही कारखान्यांनी एफआरपी निघत असताना सुद्धा पहिली वचन कमी देऊन आमच्यावर अन्याय केलेला आहे याचा संदर्भातला ठोस निर्णय जर मुख्यमंत्र्यांनी नाही घेतला तर परवाच्या दिवशी मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत त्यांना आम्ही जा विचार सोडणार नाही एक सुद्धा कारखान्याचं दुराड पेटवून देणार नाही जोपर्यंत मी आता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही होऊन देणार नाही याबाबत आमचं सगळ्यांचं एक मत शंभर टक्के या प्रश्नाकडे कारखानदार बघत नाहीत त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच आम्ही होतो सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो ऊस अडवायची वाट बघू नका या लोकांनी कायदा धाब्यावर बसून शेतकऱ्यांना लुटायचा उद्योग केलेला आहे त्यामुळं जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी तोडी घेऊ नयेत असं तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो हिरकणी न्यूज करीता सहसंपादक राहुल गायकवाड वाड